सार्थ श्री दासबोध दशक चौथा समास तिसरा नामस्मरण भक्ती. श्रीराम. मागा निरोपिले कीर्तन जे सकळास करी पावन. आता ऐका विष्णुस्मरण तिसरी भक्ती. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान. नित्य नेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे. सुख दुःख उद्वेग चिंता अथवा आनंद रूप असता नामस्मरणे विण सर्वथा राहोच नये. हर्षकाळी, विषमकाळी, पर्वकाळी, प्रस्तावकाळी, विश्रांतिकाळी, निद्राकाळी नामस्मरण करावे. कोडे साकडे संकट नाना संसार खटपट अवस्था लागता चटपट नामस्मरण करावे. चालता बोलता धंदा करिता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता नाम विसरो नये. संपत्ती अथवा विपत्ती जैसी पडेल कालगती नामस्मरणाची स्थिती सांडूच नये. वैभव सामर्थ्य आणि सत्ता नाना पदार्थ चालता उत्कट भाग्यश्री भोगिता नामस्मरण सांडू नये. आधी अवदसा मग दसा अथवा दशे उपरी अवदसा प्रसंग सुभल तैसा परंतु नाम सांडू नये. नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती, नामस्मरणे पाविजेती उत्तम पदे. भूत पिशाच नाना छंद ब्रह्मगिरो ब्राह्मण संबंध मंत्रचळ नाना खेद नामनिष्ठे नासती. नामे विषबाधा हरती, नामे चेडे चेटके नासती, नामे होय उत्तम गती अंतकाळी. बाळपणी तारुण्यकाळी कठीणकाळी वृद्धाप्यकाळी सर्व काळी अंतकाळी नामस्मरण असावे. नामाचा महिमा जाणे शंकर जना उपदेशी विश्वेश्वर. वाराणसी मुक्तिक्षेत्र रामनामे करुणी. उफराट्या नामासाठी वाल्मिक तरला उठाउठी भविष्य बदला शतकोटी चरित्र रघुनाथाचे. हरी नामे प्रल्हाद तरला नाना घातापासून सुटला नारायण नामे पावन झाला अजामेळ. नामे पाषाण तारले असंख्यात भक्त उद्धरले महापापी तेची झाले परम पवित्र.
परमेश्वराची अनंत नामे स्मरता तरी जे नित्य नेमे नामस्मरण करिता यमे बाधिजे ना. सहस्रनामामध्ये कोणी एक म्हणता होतसे सार्थक नामस्मरता पुण्यश्लोक होईजे स्वे. काहीच न करुनी प्राणी रामनाम जपे वाणी तेणे संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागी सांभाळी. नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्यशरीर महादोषांचे गिरीवर राम नामे नासती. अगाध महिमा नवचे वदला नामे बहुत जन उद्धरला हलाहला पासून सुटला प्रत्यक्ष चंद्रमौळी. चहू वर्णा नामाधिकार नामी नाही लहान थोर जडमुढ पैल पार पावती नामे. म्हणून नामाखंड स्मरावे रूप मनी आठवावे तिसरी भक्ती स्वभावे निरोपिली. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे नामस्मरण भक्ती नाम निरूपण नाम समास तिसरा. श्रीराम.